वेंगुर्ले वडखोल भागामध्ये जे कोण विकास कामे झाली आहेत असं म्हणत असतील त्यांनी फक्त 5 कामं दाखवावीत, आम्ही 50 कामं दाखवतो, असं चॅलेंज वेंगुर्ले शिवसेना शहर प्रमुख उमेश येरम यांनी केलंय. शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश गावडे आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचार फेरीवेळी उमेश येरम बोलत होते.
मागील 10 वर्षामध्ये वेंगुर्ले शहरामध्ये काय कामं झालेली आहेत, जी कामं झालेली आहेत <clears throat> ती या ठिकाणच्या नागरिकांसाठी खरोखरच उपयुक्त आहेत का, याचा कधीतरी विचार झाला पाहिजे. आज या ठिकाणी मागील 3 वर्षामध्ये दीपक भाईंच्या माध्यमातून या वेंगुर्ले शहरामध्ये जी कामं झालेली आहेत ती कामं ही लोकांच्या उपयोगाची कामं आहेत. ही कामं आम्ही करत असताना लोकांना काय अपेक्षित आहे, लोकांना आज काय गरज आहे, ती गरज ओळखून आम्ही वेंगुर्ले शहरामध्ये कामं केलेली आहेत. आज वेंगुर्ले शहराची लोकसंख्या ही मर्यादित 10,000ची आहे. यामध्ये काय होत आहे की जे उमेदवार आहेत किंवा जे सर्व नागरिक आहेत ते एकामेकाच्या परिचयाचे आहेत. हे सगळं होत असताना प्रति दावे दावे हे होतच असतात, परंतु सगळ्यांना माहिती आहे की वेंगुर्ले शहरामध्ये कामं कोणी केलेली आहेत ती. आज आपण बघताय की एक उदाहरण घेऊया, वेंगुर्ले शहराचा वडखोल भाग. या वडखोल भागामध्ये मागची 10 वर्ष त्याने फक्त ज्याने कोणी कामं केली असतील त्यांनी फक्त 5 कामं दाखवावी. मी ह्या 3 वर्षामध्ये आम्ही केलेली कामं 50 दाखवतो. समोरासमोर येऊन हे बोललं पाहिजे कधीतरी की आम्ही आज लोकांपर्यंत पोचलो.
लोकांच्या अडीअडचणी जाणून घेऊन पावसाळ्याच्या वेळी लोकांना झोपसुद्धा लागत नव्हती, कधी घर कोसळेल असं त्यांना भीती वाटत होती. अशा प्रत्येक लोकांची संरक्षक भिंती बांधायचं काम आम्ही केलं आहे. गणपती विसर्जनाच्या वेळी त्यांना एवढा प्रॉब्लेम होता की कुठे नेऊन गणपती विसर्जन करायची, ती त्यांची कामं केली आहे. लोकांना सिमेंटीकरण, डांबरीकरण ही तर कामं सोडाच, त्याचबरोबर लाईटसारखी समस्या ह्या सुद्धा आम्ही त्या ठिकाणी लोकांच्या सोडवलेल्या आहेत. हे सगळं करत असताना वैयक्तिक काही अडचणी असतील त्यावेळी सुद्धा प्रत्येक ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि हे सर्व केल्यानंतर तुम्हीच लोकांना विचारा की या ठिकाणी आम्हाला मतं मागण्याचा काय अधिकार आहे. आम्ही अधिकाराने लोकांकडे मतं मागतोय आणि मला खात्री आहे की अशा प्रत्येक वॉर्डमध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये आम्हाला मतं मागण्याचा अधिकार आहे. आणि ही मतं नुसती मागत नाही आम्ही, कारण त्या ठिकाणी तशा पद्धतीचं काम आम्ही केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये आमचे उमेदवार आणि आमचा नगराध्यक्ष नक्कीच निवडून येईल याची मला खात्री आहे.